मोठ्या संख्येने लोक जे आहेत ते इथे येत आहेत. बऱ्याच मोठ्या संख्येने लोक आहेत, वाजत गाजत येत आहेत, नाचत येत आहेत. आपण काही लोकांशी बोलण्याचा प्रयत्न करूयात की नेमका त्यांच्या भावना काय आहेत. केवळ तरुण नाही तर वृद्ध महिलांपासून, वयस्करांपासून, अगदी लहान मुलांपर्यंत लोक आलेले आहेत. लेझिम देखील खेळण्यासाठी लोक आलेले आहेत. काय नाव आपलं?
गिरीश रवी तांबे.
कुठून आलात?
कल्याणवरून आलो.
अच्छा, किती जण आलेत कल्याणवरून?
आम्ही सर्व कल्याण बदलापूर त्या साईड.
तुमचं काय पथक आहे लेझिमचं?
हो, पथक आहे आमचं लेझिमचं. लेझिम शो, डान्स वगैरे सर्व आम्ही करतो. आज इथं आपले राजसाहेब ठाकरेंनी हे ठेवलं एवढं मोठं, त्याच्यासाठी आम्ही इथं आलोय. मराठी भाषा ही आपली भाषा आहे आणि ही प्रसिद्ध झालीच पाहिजे अख्ख्या महाराष्ट्रामध्ये. जसे हर एक राज्यांना आपली आपली भाषा आहे, तशी आपली पण राज्याची भाषा आहे marathi, तर ती सगळ्यांना कळलीच पाहिजे, सर्वांना बोलता आलीच पाहिजे.
आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतात, काय तुमचा काय सांगशील?
काहीतरी चांगलं डेव्हलपमेंट होईल आपल्या राज्यामध्ये, हेच मी बोलू शकतो आज.
मग लेझिमचा खेळ तुम्ही इथे खेळणार आहात काय? काय साहेब आल्यानंतर?
आता आम्ही ऑफिस खेळणार आहे, ते आल्यावरती वापिस.
अच्छा, साहेब आल्यानंतर एकदा दाखवता का कसा असतो तो?
हो, वापिस खेळू आम्ही. हो, दाखवू शकतो. जाऊया लाईव्ह.